नमस्कार, मी सुर्यकांत अडसुळ, स्वीटकेन ऑर्गॅनिक शेतकरी गटाचा अध्यक्ष असून आमचा पंजाबराव देशमुख सेंद्रिय शेती मिशनच्या अंतर्गत नोंदणीकृत आहे. तसेच आमचा आत्माला पण नोंदणीकृत आहे. आणि आम्ही शेतीमध्ये जेवढे 2005पासून सेंद्रिय शेती करत असून आमच्या जे उत्पादन होतं त्याच्यामध्ये स्वीटकेन ऑर्गॅनिक ह्या नावाने आम्ही आमचा ब्रँड मार्केटमध्ये लॉन्च केला असून आम्ही त्याची प्रोसेसिंग करून शेती उत्पादने मार्केटमध्ये आणलेले आहेत. त्याच्यामध्ये आम्ही हर्बल टी हा हर्बल टी बनवतो. हा लोकांच्या आरोग्यासाठी केमिकल फ्री एक चहा म्हणून आणि एनर्जी ड्रिंक म्हणून त्याचा वापर केला जातो. तसेच हे इझी टू कुकमध्ये सेंद्रिय खपली गव्हापासून लापसी बनवतो. ही लापसीसुद्धा आमची एक लोकांना, लहान मुलांना आरोग्य किंवा वयस्कर माणसांना एक एनर्जी खाद्यपदार्थ म्हणून त्याचा वापर केला जातो. तसेच आम्ही आमच्या शेतामध्ये जे काय नारळाची झाडं असतील शेतकऱ्याच्या बांधावर लावलेली, त्याच्यापासून आम्ही नारळ तेल बनवतो. तसेच जे काय तेलबी असेल त्याच्यापासून जे तेल निघेल ते पण आम्ही मार्केटमध्ये स्वीटकेन नावाने आम्ही मार्केटमध्ये विकतो. तसेच आमची बाकीची शेती उत्पादने पण आहेत, ती जसे हरभरा असेल, तांदूळ असेल, ज्वारी असेल, गहू असेल, हे सर्व उत्पादने आम्ही आमच्या ब्रँडनीच विकतो. आणि हे सगळे आमची गटाची उत्पादने असून वैयक्तिक कुणाची एकाची मालकीची नसतात. ह्या प्रत्येक उत्पादनामध्ये सगळ्यांचा सहभाग असून सगळेजणी मिळून आम्ही शेती एका ह्याच्यावरती करतो की जेणेकरून विषमुक्त अन्न लोकांच्यापर्यंत पोचावे, हा मेन आमचा उद्देश असून आम्हाला बी विषमुक्त खाता येईल आणि लोकांना पण विषमुक्त देता येईल हा उद्देश ठेवून आम्ही आता सध्या संपूर्ण भारतावर आम्ही ऑनलाईन पद्धतीने फेसबुक आणि व्हॉट्सअपच्या माध्यमातून आम्ही आमची जाहिरात करून आमची ऑनलाईन पद्धतीने आम्ही सेल करतो.
तुम्हाला कृषी विभागातर्फे काही अडचण म्हणजे मागणी असेल तुमची तर त्याबद्दल थोडं बोला तुम्ही त्याबद्दल.
कृषी विभागाच्याकडून आम्हाला एक आमची विनंती आहे की प्रत्येक वेळेस आम्हाला कृषी विभागाने वारंवार आम्हाला मोटिवेट तर केलेलंच आहे, पण तसं सपोर्ट पण केलेलं आहे. पण तसंच आता विक्री व्यवस्थेसाठी थोडीशी आमच्या अडचणी आहेत, तर त्यासाठी तुम्ही म्हणजे कृषी विभागामार्फत किंवा शासनामार्फत आम्हाला प्रत्येक तालुका स्तरावर, जिल्हा स्तरावरती एक विशेष बाजारपेठ तयार करून दिली की जेणेकरून आम्ही सेंद्रिय माल शासनाने सांगितलं सेंद्रिय शेती करा, विषमुक्त शेती करा, आम्ही करायला सुरुवात केलेली आहे. पण हा माल विकायचा कुठं, हा पण आमच्या पुढं मोठा प्रश्न आहे. तर त्याच्यासाठी आम्हाला तालुका स्तरावर, जिल्हा स्तरावर जर आम्हाला एक विशेष बाजारपेठ दिली किंवा एक ह्या ठिकाणीच तुमचा सेंद्रिय माल विकला जातो, तर त्याच्यामध्ये जेवढे म्हणून तालुक्यामध्ये जिल्ह्यामध्ये शेतकरी असतील त्यांचा सेंद्रिय बाजारपेठ म्हणून एक निर्मिती होईल आणि लोकांना चांगलं अन्न कुठं मिळेल ते पण कळेल आणि कुठं विकायचं ते पण शेतकऱ्याला कळेल आणि शेतकऱ्यांचा एक चांगला बाजारपेठ मिळाली तर चांगले पैसे पण मिळतील. जर
एक हां,
सदरचे प्रॉडक्ट जर कोणाला हवे असतील तर त्यांनी आमच्या जो कस्टमर केअर नंबर आहे 8983827897 या नंबरवरती जर तुम्ही कॉल केला आणि तुम्ही मागणी केली तर तुम्हाला आम्ही ऑनलाईन पद्धतीने म्हणजे कुरिअर फ्री कुरिअर सेवेतून देऊ, पण आम्ही त्याचं कुरिअर चार्जेस तुमच्याकडून लागणार नाही, तर ते आम्ही स्वतः भरू.
ठीक आहे, धन्यवाद.
तुमचं मिस कॉल द्या मला.
तुम्ही तुम्ही शेतात नाही करत, हे जे शेतकरी आहे ना, त्याच्यावरती भले तो पोटाच्या पावला जरी नाही, त्याला जेवण तर करावं लागतं. तो चांगली होणं गरजेचं आहे. हे पर्याय नाही. भविष्यामध्ये शेती कोणाच नाही ना, गव्हर्नमेंट म्हणेल की लाख रुपये महिन्याला घे, आता 3 महिन्याला किती म्हणजे 2000 रुपये देतात 3 महिन्याला, म्हणजे ऊसाचा माल तो महिन्याला लाख घेतात, तू शेती कर, स्टायपंड देतो, तू खरं शेतकरी बन. शेतकरी बनवण्यासाठी एक कोर्स घेऊन शेतकरी बन. आणि एवढे आणि त्यावेळेस शेती एवढी कमी असेल ना, तर आता आपण मिश्र पद्धत लागवड करतो, तर आपल्याला काय करावं लागणार आहे की म्हणजे असं मल्टी लेअर क्रॉपिंग करावं लागणार आहे. हायड्रोपोनिक असेल, म्हणजे आधी एअरपोनिक असेल, आधी काय करतात 115 एक्सपेक्ट करायला पाहिजे. हे बघ, 400 किती 30 का?